नागापूर तालुका परळी जिल्हा बीड येथील स्थानिक शेतकऱ्यांना रस्ता कायमस्वरूपी मिळावा शेतकऱ्यांची मागणी. परळी तालुक्यातील नागापूर या गावी स्थानिक शेतकऱ्यांना रस्ता नसल्यामुळे त्यांची परेशानी होत असल्याकारणाने शेतात सोयाबीन ऊस हरभरा काढून टाकले आहेत. परंतु त्यांना रस्ता नसल्यामुळे त्यांनी खळे केले नाहीत. अशा अवस्थेत शेतकरी परेशानीत पडलेला आहे. आम्हाला रस्ता मायबाप सरकारने करून द्यावा अशी मागणी परळी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
शेतकऱ्याचं म्हणणं का आहे ऊस जशाला तसा आहे या ठिकाणी शेतामध्ये सोयाबीन आहे हरभरा आहे आणि साहेब हे ऊस का गेलं नाही?
तर रस्ताच नाही साहेब आपल्याला. रस्ता नसल्यामुळं ऊसच नाही गेला नियोजन.
हे सोयाबीनही ज- पडलेलं आहे.
रस्ता त्याच्या रस्ता नाही म्हणून आता सगळ्याच्या जवाऱ्या झाल्याच्या नंतर मग पुन्हा करायचं खळण मग न्यायचं चोर लोट समजा असंच भिजूचा मग त्याला काय करणार आता?
अं, जर पाऊस आला तर हे काय? अं,
दुसरं काय कर दोन चवाळे टाकले तसंच राहतंय ते त्याचं काय नाही आता.
उंदरानं उकीर आणलेला आहे.
हां टायमाला होत नाही ना हे काय सगळं तसंच आहे.
हे तुमचा ऊस आहे का?
हे माझा ऊस आहे ना, हे काय राहिला तसाच आता कारखाने अठ्ठावीस तारखेला बंद होणार आहे तर अठ्ठावीस तारखेला बंद होणार आहेत कारखाने आता.
आता तो कार अठ्ठावीस तारखेला बंद होणार आहे आणि तुमचा ऊस आहे तसाच आता दोन तीन दिवसामध्ये जाणार का नाही ऊस?
हो. हा आहे तसाच आणि रस्ताच नाही. आता काय माहिती होतंय का नाही ते रस्ताच नाही तर जाईन कसा आता. दुसऱ्याच्या जवाऱ्या चालू आहेत काढायला तर कोणी आता काढून देतो म्हणायला कोणी म्हणायचं माझ्याकडून वाटच नाही दरवर्षी असंच करता तुम्ही तुमची तुमची वाट बघा मग कोणी द्या आमदाला द्या न्यायच मिळाला ना तसा.
लोक म्हणते ते ह्या
हम्म, बघणारे कोणी नाही.
अं, काय आहे आपलं म्हणणं?
आपलं म्हणणं एकच आहे की आपण गिरदावर साहेबाला आपल्या तहसीलदार साहेबाला अर्ज दिलेले त्यांना आमची दक्षता घ्याय घ्यायची
हं.
तात्काळ घ्यावं.
तात्काळ घ्यायची कृपया करावं आणि यांना हे आपले हे जे आहेत आपले ऊस ह्यांचा पंचनामा करण्यात त्यांना यावं. तलाठी साहेबांना आणि गिरदावर साहेबांना यांची आमचं आमंत्रण आहे त्यांना.
या ऊसाला किती अं, याची मुदत संपली का
मुदत संपून
मुदत संपून गेली ह्याची.
हा
हे एकोणीस महिने होईल आता ह्याचा इलेवाट काय करायची ही त्यांना आम्हाला रस्त्याचा प- व- इलेवाट लावून देणे.
एकोणीस महिने होईल त्याला.
हे सोय सोय हे सोयाबीन आहे
हे बघा ना हो हे तसंच
हे सोयाबीन आहे सर हे सोयाबीन आहे सगळं उ- उंदरानं उकीर आणलेला आहे. काय आहे, किती वाटोळ आहे.
अं, या- याचं तुम्ही खळं कर केलं नाही?
आता अजून खळच नाही रस्ताच नाही तर खळं करावं कसं? अजून पैसे भरायचे राहीत लेकराचे शाळा शिकायलेली लेकरं इथं पैसे भरायचे कसे?
डोक्या
आता या जण काढलेले पैसे हे महागच पैसे मोकळे होत होते आमचे रस्ता नसल्यामुळं.
बरं तुम्ही काय तस तहसील आणि काही मागणी केली का?
वाटोळ होईल केली ना तहसीलदाराला मागणी केलेली आहे तलाठी साहेबाला मागणी केलेली आहे एक वर्ष इथं तलाठी साहेब येऊन गेले त्याच्यावर नंतर आलेच नाहीत पुन्हा काही दखलच घेतली नाही आहे.
हं. हं. मग काही दखल घेतली नाही.
आम्हाला एक तात्काळ सरकारनं न्याय द्यावा आमचा ऊस राहिला जशाला तसा.
सोयाबीन राहिले ह्याचे खळे व्हावं हरभरं तसंच राहिले ज्वारी उभाच आहे अजून.
हरभरा त्यांचं पंचनामा
ह्याची लवकरात लवकर मागणी करून रस्ता आम्हाला मोकळा करून दिला म्हणजे आमचे मार्ग लागत आहे.
आता हे तुम्हाला रस्ता नसल्यामुळे हे प्रत्येक वर्षी अडचण आहे का?
प्रत्येक वर्षी सर अडचण हे आता आम्हाला होते
आता हे ठीक आहे, उन्हाळा असल्यामुळे तुम्ही कुठून तरी नेता ज्वारी ने पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तुमच्या पिकासाठी अं, जे न्या आणण्यासाठी माल हे
हो पण पावसाळ्यामध्ये बी हे काय या पावसाळ्याच्या अगोदरच आम्हाला पाऊस पडायच्या अगोदरच इथं रानात आणून बी भरून आणून ठेवावं लागतं या.
हां.
हे कोणाच्या तरी बांधानं धुऱ्यानं आपला जरा मोकळे असते रानं, त्या टायमाला इथं आणून ठेवायचं आणि पुन्हा पेरायला आले भोवताल ट्रॅक्टर की मग त्याच्याकडून पेरून घ्यायचं.
तुमचे जनावर हे यायला आहे का रस्ता
नाही नाही, रस्ता नाही. आमचे बांधूनच असतात जनावर घरी, रस्ताच नाही यायलाच नाही.
म्हणजे शेतामध्ये जनावर आणत नाही का
नाही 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 नाही. हे लोकांकडून किरायानं करून घ्यायचं आणि हे करायचं.
तुमच्याकडे जनावर आहेत
आहेत ना, जनावर आहेत.
पण रानामध्ये आणत नाही ते
ये- येतच नाहीत, रस्ताच नाही. माणसालाच यायला रस्ता नाही तर जनावर आणावं कुठून?
ते काय तण तसंच उपटायचं.
हे तण तसंच राहिले.
हा, आपलं मत काय त्या रस्त्याबद्दल?
रानच दीड एकर आहे.
आपलं ती ऊस आहे, सोयाबीन आहे, हरभरा आहे, ज्वारी आहे.
काय नियम असेल ते सरकारनं काय लिहिणं द्यावा ना, वाट द्यावा आमचं म्हणणं आहे. दुसरं काही नाही वाट द्यावा काय देणं
मग तुम्ही ते सतत पाठपुरावा केलेला आहे मग त्यांनी काही लिखी दिलं का नाही काय
हो
लेखी दिल्या.
म- पंचनामा केलेला आहे काय केलं सगळं करून हे प- फक्त कारवाई नाही.
दिलेली आहे ले दिलेली आहे. पंचनामा केलेला आहे सगळं केलेलं आहे. हो तरी बी लक्ष नाही तरी बी लक्ष करीनात लोक
हम्म. डबल डबल पंचनामा करून.
हा पंच.